खेडेगाव म्हणा अकोला, म्हणजे नावाला शहर राहिलं.
शहराचा विकास कुठे झाला? विकास म्हणजे काय हेच आमच्या लोकांना माहित नाही आहे. अतिशय नियोजन शून्य कार्यक्रम आहे.
अकोला महानगरपालिकेची आज एक मोठी polkhol आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तब्बल सात वर्षांनंतर शहरात पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीची रणधुमाळी रंगू लागली आहे.
नगरसेवकांची अपूर्ण आश्वासनं, सत्ताधारी पक्षांच्या जाहीरनाम्याची वास्तवातली अंमलबजावणी आणि नागरिकांच्या नाराजीचा सूर या सर्वांचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी हर्षदा सोनोने यांनी.
नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीनंतर आता महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे mahayuti आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत सध्या चर्चा सुरू आहे. मात्र स्थानिक पातळीवर काय चित्र आहे आणि मतदारांच्या नेमक्या काय समस्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत स्थानिक पातळीवरचे नागरिक आहेत. तर मला सांगा दादा, नेमकं काय समस्या आहेत किंवा शहरातला शहराचा विकास झाला का, काय सांगाल याबाबत?
शहराचा विकास कुठे झाला? विकास म्हणजे काय हेच आमच्या लोकांना माहित नाही आहे. आम्ही नाल्या, रस्ते, स्वच्छता यालाच विकास म्हणतो. विकासाची परिभाषा काय आहे हेच या लोकांना कळलेलं नाही. आणि लोकांना निव्वळ दरवेळेस इलेक्शनच्या वेळेस सांगतात की मी रस्ता बनवून देईल, मी तुमची गटार साफ करून देईल, मी तुमची नाली साफ करून देईल. अरे हे कामं नाही आहे. विकास कशाला म्हणतात? याच्या पुढे हे सगळ्या मूलभूत गरजा झाल्यावर जे आपल्याला पुढे विकास करायचा त्याला विकास म्हणतात. कुठले बगीचे अकोल्यामध्ये आहेत मला दाखवा. एक बगीचा नाही. विनय कुमार पाराशरांच्या वेळेस, पाराशर यांच्या वेळेस बगीचांचं शहर म्हणून ओळखायला अकोल्याचं नाव होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रातले लोक अकोल्याला यायचे. आता काय धूळ बघायला येतील, कचरा बघायला येतील अकोला शहरामध्ये? अतिशय नियोजन शून्य कार्यक्रम आहे. आउट ऑफ कंट्रोल आहे अकोला. मला नाही वाटत की एखादा देव जरी उतरला इथे येऊन तरी अकोल्याला दुरुस्त करू शकत नाही. हे सर्व खोटी आश्वासने या लोकांची. सगळे आपापल्या दुकानदारीमध्ये मस्त आहेत आणि जे अधिकारी बाहेरून येतात ते निघून जातात, त्यांना आपल्या शहराशी काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने तीव्र इच्छा ठेवावी की माझं शहर सुंदर शहर झालं पाहिजे आणि प्रत्येकाने विनय कुमार पाराशरांचा घरात फोटो लावायचा आणि त्या फोटोकडे पाहून बाहेर निघायचं आणि आपलं शहर दुरुस्त करायचं, एवढंच मला सांगायचं आहे.
काय सांगाल, जे नगरसेवक निवडून येतात त्यानंतर जे आश्वासनं देतात तर ती आश्वासनं पूर्ण करतात का आणि कितपत करतात?
इथं अकोला म्हणजे आता मुक्काम पोस्ट अकोला म्हणा, खेडेगाव म्हणा अकोला, म्हणजे नावाला शहर राहिलं. इथे इतकं समस्याचं माहेरघर आहे अकोला सध्या. म्हणजे अकोल्यामध्ये विमानतळ तर सोडा, पण साधा भाजीपाला मार्केट पण चांगला नाहीये ना, मटन मार्केट चांगलं आहे ना मासोळी मार्केट चांगलं आहे. आणि दुनियाभरचे रात्री कुत्रे फिरतात, कुत्र्यांची समस्या बरोबर आहे. आणि माझं तर महानगरपालिका एक निवेदन आहे बा, यांच्याकडून होते की नाही ते अपेक्षा नाही, अपेक्षा ठेवायला का हरकत नाही. एका अकोल्यामध्ये मोठा स्विमिंग टँक झाला पाहिजे. हे म्हणजे अकोल्यामध्ये स्विमिंग टँकच नाही, तो आहे एक छोटासा आहे, मोठा एक स्विमिंग टँक झाला पाहिजे अपेक्षा आहे. आणि नाट्यगृह पाहिजे, ते अर्धवट ठेव-, सोडून गेले, त्यालाही डेव्हलप केलं पाहिजे. आणि आता सगळ्यांच्याकडे अपेक्षा आहे, पाहू आता अपेक्षा पूर्ण होतात की नाही. पण अकोल्यामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रापेक्षा अकोल्यातच समस्यांचं माहेरघर आहे.
एक सांगावंसं वाटते की सरांनी जो मुद्दा उचलला नाट्यगृहाचा, हे आमचं अकोला शहरच नाट्य झालेलं आहे, नाट्यगृह झालेलं आहे. सगळ्यांचे नाटकच सुरू आहेत इथे. म्हणजे आम्हाला नाट्यगृह केव्हा होईल ते ते दूर राहिला आहे, पण इथे आम्ही सगळे शहरात जे नाटकं पाहून आलो ना, ही प्रचंड विचित्र नाटकं आहेत. यांनी काहीतरी शहरासाठी शपथ घेतली पाहिजे आणि आपलं शहर दुरुस्त केलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये जनतेला माझं निवेदन आहे की तुम्ही कुठल्याही खोट्या आश्वासनाला बळी न पडता चांगल्या काम करणाऱ्या व्यक्तींना निवडून द्या.
मतदारांच्या अनेक समस्या आहेत, तर एक महिला म्हणून तुम्ही काय सांगाल ताई, काय समस्या आहेत किंवा काय करायला पाहिजे किंवा आत्ताची जी आत्ताची जी सद्यस्थिती आहे ती काय आहे अकोल्याची?
मी तर पहिले म्हणेन शंभर टक्के पहिले मतदान करणं शिका. खूपसे लोक मतदानालाच येत नाहीत आणि काही लोकांचे तर मतदान यादीतनं नावं गायब होतात. अ, आता मला एक सांगा, अठरा वर्षानंतर जेव्हा आपलं नाव नोंदवलं जातं, असं कसं अधेमधून ते नाव मतदार यादीतनं गायब होतं, तो पण एक खूप मोठा विषय आहे. ह्याच्याकडे पण लक्ष द्यायला असायला हवं. अ, दुसरी गोष्ट, रोजगाराच्या संधी इथे उपलब्ध व्हायला पाहिजे. आज अकोला हा एक सगळ्यात मोठा सेंटर पॉईंट आहे. संभाजीनगर सारख्या ठिकाणी आठशे पंच्याहत्तर एकरचा टोयोटाचा किर्लोस्कर जर एवढा मोठा प्लांट घेऊन येत आहेत, तर आपल्या इथेही इन्व्हेस्टर्स तयार आहेत. फक्त इथल्या लोकांनी थोडासा पुढाकार घ्यायला पाहिजे. अकोल्यामध्ये एज्यु एक अकोल्यामध्ये रोजगाराच्या संधी पण खूप उपलब्ध होऊ शकतात, तर त्या उपलब्ध करून द्यायला पाहिजेत. दुसरी अशी गोष्ट की अकोला हा शैक्षणिक बाबतीत म्हणजे अकरावी बारावीसाठी स्पेशली मुलं इथे ट्युशन लावायला येतात. इथे जर चांगल्या युनिव्हर्सिटी आल्या, अजून चांगले विद्यापीठ जर इथे आलेत, चांगले कॉलेजेस जर उघडल्या गेलेत, इथे जर शैक्षणिक दर्जा जर एक चांगला वाढवला गेला, तर नक्कीच आपल्या इथल्या मुलांना इथे शिकायला, स्वतःच्याच गावात शिकायला चांगल्या गोष्टी मिळतील. आपल्या मुलांना आपलं गाव सोडून जायचं गरज पडणार नाही. आज प्रत्येक मुलाला त्याच्या पीजीसाठी, त्याच्या पुढच्या एज्युकेशनसाठी स्वतःचं गाव सोडून जावं लागतं. मग त्यांच्या आईवडिलांनी करावं काय? आज इथे एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीज त्यांच्या आईवडिलांनी इथे घेऊन ठेवलेल्या आहेत. त्या मुलांना म्हणजे त्या केवळ त्या मुलांसाठीच त्या आईवडिलांना इथल्या सगळ्या गोष्टी सोडून तिथे जावं लागतं आहे. आज मेट्रो सिटी डेव्हलप होतात आहेत, तर माझं म्हणणं आहे की छोटी शहरं पण का डेव्हलप होऊ नये, ते पण डेव्हलप व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने नक्कीच विचार करायला पाहिजे. आणि हॉकर्स झोन, मी एक मुद्दा अजून एक उचलेल की जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी एक जे मोठे मोठे मैदान आहेत, ओसाड पडलेले आहेत, तर त्या ठिकाणी जर एक चांगला हॉकर्स झोन जर निर्माण करून दिला तर ट्रॅफिकचीही समस्या बरीचशी कमी होईल. नंतर जे व्यावसायिक लोक आहेत त्यांच्यासाठी पण समोर पार्किंग एरिया जो आहे, कारण आज तुम्ही कोणत्याही दुकानात जा, त्याच्या दुकानाच्या समोर कोणी ना कोणी बसलेलंच आहे. कोणी कैऱ्या घेऊन बसलं, कोणी अद्रक घेऊन बसले, कोणी कांदे घेऊन बसलेले आहेत. त्या समोरच्या व्यक्तीला म्हणजे पार्क गाडी ठेवायला देखील जागा नसते. इन मीन तीन फुटाची जरी जागा म्हटली तरी ती पार्किंगला प्रॉपर ती नसते. तर अशी जर काय म्हणजे असं जर केलं, हॉकर्स झोन जर एक चांगला निर्माण करून दिला तर नक्कीच ट्रॅफिकची समस्या थोडीशी कमी होईल आणि लोकांना पण सुटसुटीतपणे फिरून सगळ्या गोष्टी व्यवस्थित विकत घेता येतील.
अं, काय सांगाल दादा, काय समस्या आहे, जे आत्ताची जी स्थिती आहे किंवा अनेक समस्या म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला एक स्थानिक नागरिक म्हणून या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं?
आता अ, दखलच्या माध्यमातून एक चांगला अ, विचार समोर आलेला आहे की अ, जनतेच्या समस्या ज्या आहेत त्याला अ, कुठंतरी अ, समोर प्रेझेंट करावं आणि कुठंतरी त्या समस्यांचं निराकरण करावं, यासाठी जो अ, एक विचार सरांनी ठेवलेला आहे तो अ, कौतुकास्पद आहे. आणि अकोल्याचा जर विकास म्हटला तर काय झालेलं आहे हेच एक गोष्ट सांगायला नाही आहे, काय नाही झालेलं यासाठी तर बऱ्याच गोष्टी आहेत. पण अकोल्यामध्ये अ, रोजगाराची काही अ, हे सुविधा नाही आहे. एम I D सीमध्ये फक्त डबे बनवून ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठे फॅक्टरीज नाही आहेत, फक्त जागा अलॉट करून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये डबे बनवून ठेवले, ते अ, त्याच्या लीजवर नव्याण्णव वर्षासाठी तो पॅक झाला. त्यानंतर अकोल्यामध्ये जर अ, शिक्षणाचा जर विचार केला आपण तर जिल्हा परिषद महानगरपालिकेचे शाळा आहेत त्या एकदम खस्ता झालेल्या आहेत, त्याचं छत केव्हा पडेल, त्या विद्यार्थ्यावर केव्हा दुर्घटना होईल याचीही काही अ, शाश्वती राहिलेली नाही. त्यानंतर आमच्या पश्चिम भागात जर पाहिलं तर डाबकी रोड अ, निमुळता रोड आहे आणि त्या रोडला आज जवळपास दीड वर्षाच्या वर झालेला आहे, त्याचं काम सुरू आहे, पण ते कासवापेक्षाही जास्त संथ गतीने सुरू आहे. तर त्यामध्ये राजकारण जे आहे तो एक भाग आहे की ते राजकारणामुळे ते मागे पुढे होते, मग कुणाला ग-, कुणाचं काढायचं कुणाचं नाही काढायचं एक तो विषय आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये स-, स्वास्थ्य सुविधा नाही आहेत, अ, जनतेची सुरक्षा नाही आहे. आणि आता जर बस स्टँड रेल्वे स्टेशन या भागात जर आपण रात्रीचा जर चक्कर मारला तर तिथं ते, अ, लिक्विड वगैरे पिऊन बसणारे आणि ते सुगंध घेत फिरणारे ते प्रवाशापेक्षा जास्त दिसत आहेत. तर त्यावर कुठलीही कारवाई पोलीस प्रशासन म्हणा किंवा, अ, महानगरपालिका म्हणा ही करत नाही. आणि आपल्या इथं जवळपास, अ, म-, म-, अ, आपल्या टावर चौकामध्ये जर आपण पाहिलं तर जो म-, मुख्य चौराहा आहे, मुख्य चौक आहे, त्या चौकामध्ये त्या पार्किंग अलॉटमध्ये जवळपास शंभर दीडशे ते, अ, भिकारी तिथं बसले असतात. तर हे सौंदर्यीकरण आहे आपलं. म्हणजे इथून जर कधी बाहेरचा व्यक्ती येते तो पाहते की इथं हे, हे भिकारी तिथं बसलेले आहेत, ते दारू पिऊन तिथं तमाशे करतात, अ, शिवीगाळ करतात आणि कुणीही तिथं पाहायला येत नाही. तर मला असं वाटतं की आता येणाऱ्या नगरसेवकांनी किंवा आता, अ, महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जनतेने चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला, अ, पुढे आणायला पाहिजे आणि कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही मोठ्या पार्टीचा विचार न करता चांगल्या व्यक्तीला निवडून आणून त्याच्याजवळून त्याच्या, त्यांच्या अपेक्षा वाढवून घेतल्या पाहिजे आणि काहीतरी मुख्य कमिटमेंट अशी करून घ्यायला पाहिजे.
अं, काय सांगाल एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटते, नेमकं कोणत्या सुविधा झाल्या पाहिजे किंवा जे अं, राजकीय जे म्हणजे महापालिकेचे जे सत्ताधारी आहे त्यांनी जे आश्वासनं दिली होती ती पूर्ण झालीत का आणि कितपत केली?
ते मागच्या वेळेस जे ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्या त्यावेळेस महापालिकेच्या नगरसेवकांनी जे आश्वासन दिले होते त्याच्यापैकी दहा टक्के सुद्धा आश्वासन पूर्ण झालेले नाही आहेत. एक नागरिक म्हणून माझी अशी विनंती आहे की पोलीस प्रशासन म्हणा किंवा मग महानगरपालिका म्हणा, त्यांनी शहरामध्ये निदान एक रात्रीची अशी ट्रॅफिकची व्यवस्था करावी किंवा सिग्नलची व्यवस्था करावी की एकटं एकटा माणूस किंवा एकटी मुलगी रस्त्याने बिनधास्त फिरली पाहिजे. म्हणजे तिच्या ड्युटी असेल किंवा तिचे काही आणखी नाही असेल त्या निमित्ताने ती प्रवासातून बाहेर गावून आल्यानंतर एकटी तिला फिरायला, म्हणजे आज अकोल्यात अशी परिस्थिती आहे की एकटी मुलगी कुठे फिरू शकत नाही. तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एवढीच आमची नगरसेवकांकडून, भावी नगरसेवकांकडून अपेक्षा आहे की अकोल्याचा त्यांनी विनय कुमार स्वर्गीय विनयकुमार पाराशर यांच्या आदर्श ठेवून शहराचा विकास करावा.
अं, काय वाटते, कशा आजपर्यंत कशा पद्धतीने विकास झालाय का किंवा विकास नाही झाला किंवा कितपत झालाय आणि याच्या पुढे काय करण्याची गरज आहे, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही तर दखल या दखलच्या याच्यातून दखल घेत आहे आणि मला हे सांगायचं आहे की प्रशासनाचं म्हणजे इथे अकोला शहरामध्ये प्रशासनाचं लक्षच नाही आहे. एक कलेक्टर साहेब आहे, आयुक्त साहेब आहे, यांनी वॉकर झोन दिलं होतं, सर्वांना दिलं होतं. महानगरपालिका एवढी मोठी, तुम्हाला चालायला रस्ता नाही. पुन्हा यांनी पंधरा दिवस तिकडे गेलं, पुन्हा यांच्या जवळच येऊन ते बसले, यांना हे दिसत नाही का? पब्लिक कुठं चालली? गांधी रोड आपला छोटा आहे, गांधी रोड एवढी मोठी पब्लिक आहे, आताही जसं आताही फोटो काढसान तुम्ही तर तुम्ही तेच म्हणता. मग प्रशासनाचा धाक कुठं राहिला? प्रशासन धाकच नाही राहिला. राहिला तुमच्या हे काय जनतेचे पैसे जमा करून तुम्ही लूट करून राहिले. एक नाला काढायला येऊन राहिले काही नाही, वरचे वरचे तुम्ही पेपर काढता. नाली किती फूट आहे आणि ती तुम्ही एक इंचनं मोजा, त्याच्यामधली माती गाळ वगैरे काढला का काय पाणी जाणार आहे? अशा आता ठीक आहे, आतापर्यंत नगरसेवक नव्हता, कोणाला म्हणणं म्हणजे कोणी नगरसेवक म्हणजे आमच्या हाती सत्ता नाही आहे, आम्ही नाही आहे वेळेवर. आता बघू आता भावी उमेदवार जे आहेत यांच्यापासून अपेक्षा राहील, कशा करतात हे अपेक्षा पूर्ण, नाही तर मग नागरिक रस्त्यावर उतरून तर आपापला कार्यक्रम करतीलच.
आणि गंभीर समस्या कशी आहे की जुने शहर आणि अकोला शहर, नवीन शहर याला जोडणारा एकमेव आपला लोखंडी पूल आहे. त्या लोखंडी पुलावर लेफ्ट साईडनी हातगाड्या लागायच्या, आता राईट साईडनी स्वेटरची दुकानं आणि विविध दुकानं लागायला लागलेली आहे आणि त्याच्यावर लोक पार्किंग करायला लागले. म्हणजे जगातील हा एकमेव पूल असा असेल अकोल्याचा की दुर्लक्षित, महापालिकेने आणि ट्रॅफिक विभागाने लक्ष न दिल्यामुळे त्याच्यावर दुकानं लागून राहिल्या. तुम्ही जसं हॉकर झोन म्हणता, ते हॉकर झोनचं स्वरूप त्या पुलाला आलेलं आहे. लोकांना कुठेतरी रस्ता शोधत तो प्रवास करावा लागतो आणि इथून पूल पार करावा लागतो. याच्याकडे सुद्धा लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी एक महत्वाची समस्या की अकोला शहरामध्ये ग्रामीणचे ऑटो रिक्षा येतात कसे?
प्रचंड ऑटो रिक्षा दिवसभर गोंगाट सुरू असतो त्यांचा. बस स्टँड परिसरामध्ये तुम्ही जर पाहिलं तर पायी चालता येत नाही, तर वाहनं कसे चालतील? मी स्वतः माझे पाच फोर व्हीलर असल्यावर मी टू व्हीलरने फिरतो, टू व्हीलर सुद्धा मला स्वतःला व्यवस्थित चालवता येत नाही. असं माझं हे इतकं सुंदर शहर आहे आणि या शहराबद्दल आणखीन काय बोलावं. माझी एक विनंती आहे प्रशासनाला आणि या लोकप्रतिनिधींना की आपण काळजीपूर्वक लक्ष देऊन या शहराचा विकास करावा, बस एवढी माझी नम्र विनंती आहे.
आपण बघू शकतो की मतदाराच्या मनात नेमकं काय आहे, अनेक समस्या पण आहेत. मात्र महापालिकेवर भाजपची सत्ता होती तर भाजप आता गड राखेल का, किंवा या पाच वर्षात जे राज्यातील राजकारण व समीकरण आपण बदलताना बघितलंय तर येणारा काळ वेगळं काहीतरी चित्र दाखवते का, हे बघणं महत्वाचं असेल. Harshada Sonawane, L S Marathi, Akola.